विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जशी जशी जवळ येते आता राज्यातील राजकारण तापायला सुरुवात झाली आहे आणि अशातच आता भाजपनी विधानसभेसाठी नवी रणनीती आखली आहे. खरं तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये भाजपला मोठा फटका बसला. महाराष्ट्राने मराठी मतदारांनी आजवर त्यांच्यावरती जो विश्वास दाखवलेला होता, दोन हजार चौदा पासून त्यांना जो आशीर्वाद दिलेला होता, कुठेतरी महाराष्ट्राने मराठी मतांनी काढता हात भाजपच्या डोक्यावरून घेतला आणि याच पार्श्वभूमीवर आता विधानसभेच्या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झालंय. खरं तर महाराष्ट्र हे एक मोठं राज्य, महाराष्ट्र हे विचारवंतांचं राज्य, महाराष्ट्र हे संघर्षाचं राज्य आणि अशाच महाराष्ट्रातून भाजपची झालेली पिछेहाट वरिष्ठ भाजप नेत्यांना आवडलेली नाहीये आणि त्यासाठीच आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची वेगळी रणनीती आखल्या जाते. काय असेल ही रणनीती, कसं महाराष्ट्रात भाजप बाजी मारण्याचा प्रयत्न करणार, मारणार की नाही तो भाग वेगळा, पण प्रयत्न कसा करणार, त्याच सगळ्या स्ट्रॅटेजीज बद्दल जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन तापलेलं आहे, दुसऱ्या बाजूला ओबीसी बचाव यात्रा आंदोलनं चालू आहेत आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील जातीय तेढ वाढत आहे आणि ही वाढलेली जातीय तेढ आणि या सगळ्यांचा असलेला भाजपवरचा राग कसा निस्तरायचा या चिंताग्रस्तेमध्ये भाजप सध्या अडकलाय. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांना घेऊन शिवसेना फोडली, तो शिवसेना फोडण्याचा डाग सुद्धा भाजपच्याच माथी मारलेला आहे. दुसऱ्या बाजूला शरद पवारांची राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना सोबत घेतलं, ज्या भ्रष्टाचारांविरुद्ध खुद्द देवेंद्र फडणवीस आजपर्यंत जीवाच्या आकंताने ओरडत होते, बेंबीच्या देठापासून ओरडत होते, त्याच अजित पवारांना आज त्यांनी सोबत घेतलंय आणि या सगळ्या बाजू महाराष्ट्रापुढे मराठी मतांपुढे मांडता मांडता त्यांच्या सुद्धा आता नाकात पाणी जायला लागलंय. मग अशातच आता भाजप काय काय करणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल परवाच अमित शहा येऊन गेले आणि त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा एक टोन सेट केलेला आहे. तो टोन नेमका कोणता आहे, तर तो म्हणजे आक्रमकतेचा. भाजपचे वरिष्ठ नेते हे आक्रमक पद्धतीने त्यांची बाजू मांडताना दिसणार आहे. भाजप अत्यंत आक्रमक पद्धतीने या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये दिसून येतील असं आता चित्र उभं राहिलंय.
दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील जे नेते आहेत ते म्हणजे फडणवीस. हे फडणवीस काहीशी शांतता राखणार आहे. खरं तर दोन हजार एकोणीसच्या वेळेला त्यांची आक्रमक भाषणं खूप गाजली होती आणि त्याच भाषणांवरून वेगवेगळ्या टीकेचे धनी फडणवीस झालेले होते. महाराष्ट्राला मराठी मताला जास्त आक्रमकता आवडत नाही, महाराष्ट्राला इगो आवडत नाही आणि महाराष्ट्राला जोरजोरात बोललेलं सुद्धा खपत नाही. काहीसा हाच इतिहास आत्तापर्यंत तरी महाराष्ट्रात आहे. त्यामुळे फडणवीसांनी त्यांचा जो आक्रस्ताळी भूमिका होती ती आता कुठेतरी कमी केलेली आहे किंवा केंद्रीय नेत्यांनी त्यांना कदाचित तसंच सांगितलेलं आहे. तर एका बाजूला केंद्रातून आक्रमक सपोर्ट, दुसऱ्या बाजूला फडणवीसांची शांतता, पोलाइटनेस आणण्याचा प्रयत्न, तर तिसऱ्या बाजूला भाजपची भक्कमपणे बाजू मांडण्यासाठी त्यांनी सोडलेले वाचाळवीर. खरं तर हा शब्द वापरणं चुकीचं आहे, परंतु तरी सुद्धा संजय राऊत, सुषमा अंधारे ज्या पद्धतीने सकाळ संध्याकाळ पत्रकार परिषदा घेत भाजपवर, महायुतीवरती तोंडसुख काढत असतात, त्याच पद्धतीने आता भाजपने सुद्धा आपले काही लोक नेमलेले आहे आणि त्यांना आता फक्त एकच काम असणार आहे, मीडिया समोर जाणे आणि भाजपची बाजू मांडत असताना महाविकास आघाडीला खोटारडं ठरवणे. एकूणच राजकीय बाजू ही झाली. आता सामाजिक जो ध्रुवीकरण महाराष्ट्रामध्ये होऊ पाहत आहे त्याला तोंड कसं द्यायचं? एका बाजूला ओबीसी आरक्षण बचाव तर दुसऱ्या बाजूला मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आता या ध्रुवीकरणामध्ये स्वतःची पोळी कशी भाजायची त्याच्या चिंताग्रस्तेत भाजप असताना आता भाजपचा स्टँड मात्र असा झालेला आहे. एका बाजूला ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावायचा नाही, तर दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाचं आंदोलन झुलवत ठेवायचं. तिसऱ्या बाजूला शरद पवारांवरती मराठा आरक्षणाचा खून केला असे आरोप करत राहायचे. चौथ्या बाजूला उद्धव ठाकरे मराठा आरक्षणाबद्दल तुमची भूमिका स्पष्ट करा सांगायचं. एकूणच काय, सगळी सत्ता स्वतःच्या ताब्यात असताना, आरक्षण देण्याचा हक्क स्वतःच्या ताब्यात असताना विरोधकांना वारंवार त्यांची भूमिका स्पष्ट करा हे सांगणे. तिसऱ्या बाजूला विरोधकांची जी बाजू आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवा सोडवा सोडवा, याला उत्तर देताना त्यांच्यावरतीच बुमरँग करणं ही भाजपची स्ट्रॅटेजी आहे. तर Manoj jarange patil यांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये अडकत नाहीये आणि Manoj jarange patil हेच भाजप समोर एक मुख्य चॅलेंज उभं राहिलंय. खरं तर जरांगे पाटलांबद्दल भाजपने वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून बघितल्या, त्यांचेच सहकारी फोडले, सहकाऱ्यांच्या माध्यमातून असंख्य आरोप केले, परंतु मराठा समाज दसमस झाला नाही. मराठा समाजाने जरांगे पाटलांच्या बाजूने ठामपणे उभं राहायचं ठरवलं आणि भाजपचा तो गेम प्लॅन फसला.
दुसऱ्या प्लॅनमध्ये भाजपने Manoj jarange patil यांच्यावरती आरोप करत असताना मराठा समाजाची ते फसवणूक करताय असा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा समाजाने व जरांगे पाटलांनी हे सुद्धा बुमरँग भाजपवरतीच उलटवलं. त्याच्यानंतर Manoj jarange patil यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करून पाहिलं, परंतु समाजाचा वाढता रोष बघता पुन्हा एकदा या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये भाजपला डोकंच घालावं लागलं. आता तिसरी गोष्ट भाजप काय करू पाहत आहे तर जरांगेंच्या विरोधामध्ये मराठा नेत्यांची ढाल बनवण्याचा प्रयत्न होतोय. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर अशा लोकांना बोलायला लावायचं. नेमकं प्रसाद लाड व दरेकरच का, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचंही उत्तर ऐकून घ्या. खरं तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र यातील कुठलाही आमदार, कुठलाही खासदार जरांगे पाटील किंवा मराठा आंदोलनाबद्दल ब्र शब्द काढायला आता तयार नाहीये. कुठेतरी भाजपची या लोकांवरची जी पकड आहे ती कुठेतरी सैल होताना दिसते, कारण यातील प्रत्येकाला माहिती आहे की आपला मतदारसंघामध्ये मराठा मतदान आहे आणि जर मराठी जिद्दीला पेटले तर ते काय करू शकता हे बीडच्या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर उत्तर महाराष्ट्रातील लोक जरांगेंविरुद्ध शब्द बोलायला तयार होत नाहीये. मग अशातच ज्या लोकांचा या महाराष्ट्राशी संपर्क येत नाही, ज्या लोकांच्या मतदारसंघामध्ये मराठा मतदान नाही, अशा मुंबईतील मागच्या दरवाजाने येणाऱ्या आमदारांना आता यांनी पुढं करायचं ठरवलंय. खरं तर या लोकांचा आणि मराठा समाजाचा कधीही कॉन्टॅक्ट नाही. हे मराठा जातीमध्ये जन्माला आले असतील, परंतु ते रक्ताने मराठा आहेत की नाही हे सुद्धा लोकांना माहिती नाही. आणि अशातच अशा लोकांना पुढं करण्याचा एक नवीन डाव देवेंद्र फडणवीसांनी किंवा भाजपने आणलेला आहे. आता हा डाव त्यांचा किती सक्सेसफुल होतो हा येणारा काळ ठरवेलच, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये भाजपची रणनीती मात्र अशीच असणार आहे. केंद्रातून आक्रमकता, फडणवीसांची शांतता, मराठा आरक्षण आंदोलन झुलवत ठेवणे तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावणे, जरांगेंना तोंड देण्यासाठी मराठा नेत्यांची ढाल उभी करणे आणि अशा प्रकारे विधानसभा निवडणूक ही ॲग्रेसिव्हली न जाता बचावात्मक पद्धतीने लढणे ही आता भाजपची स्ट्रॅटेजी असणार आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.